शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. आता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी 29,500 रुपये पीक विमा अखेर आता जमा होत आहे. पीक विमा वाटपाला अखेर आता सुरुवात सुरू झाली आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधवांनी वाट पाहिली होती, तो दिवस आज आलेला आहे. पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी 29,000 रुपये 100% आज पीक विमा रक्कम जमा केली जात आहे. फक्त याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम जमा केली जात आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आता दिली आहे. आता शेतकरी बांधवांनो, यादी जाहीर झाली आहे. आज जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, कोणकोणते जिल्हे पात्र आहे व कोणकोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज निधी रक्कम जमा होत आहे व शेतकऱ्यांना निधी जमा होण्यासाठी काय करावे लागणार आहे, सर्व काही अगदी एका मिनिटामध्ये पाहून घेऊया. तर अखेर बातमी आली शेतकरी बांधवांनो, पीक विमा भरलेल्या सर्वत्र शेतकऱ्यांसाठी आज मोठी दिलासा देणारी बातमी आली आहे. पीक विम्याचा 75% हिस्सा वाटप करण्याबद्दल मोठा निर्णय आज सरकारने जाहीर केला आहे. दुसरा टप्पा वाटप आता सुरू झालं आहे. ही रक्कम 40,000 रुपये हेक्टरी असून आता लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये आज हा निधी जमा करण्यात येत आहे. ही बातमी वृत्तपत्रांच्या माध्यमातून समोर आली आहे व न्यूज चॅनलवर देखील आलेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आज तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. आज शेतकऱ्याला मोठा आधार मिळत आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता गेल्या 3 वर्षामध्ये आणि मे महिन्यामधील 2025 या 3-4 वर्षांच्या पीक विम्याची यादी आता सरकारने स्पष्टपणे आज जाहीर केली आहे. पात्र शेतकऱ्यांची यादी आज आली आहे. जर तुम्ही पात्रतेमध्ये बसत असाल तर आज तुमच्या खात्यामध्ये निधी जमा करण्यात येत आहे. तुम्ही या यादीमध्ये तुमचं नाव लगेच तपासून घ्यायचं आहे. पीक विमा वाटपाला आता सुरुवात सुरू झाली आहे. प्रत्येक जिल्ह्याला 153 कोटी रुपयांचा निधी आता मंजूर करून दिला आहे. तो निधी आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आता कसल्याच प्रकारे काळजी किंवा चिंता करण्याची गरज पडणार नाही, कारण की प्रत्येक पिकांची यादी सरकारने आता दिली आहे. जर तुमच्या शेतामध्ये भात नावाचं पीक असेल तर 50,000 रुपये हेक्टरी असा निधी मिळत आहे. भुईमुग नावाच्या पिकाला 45,000 रुपये एवढा निधी मिळत आहे. बाजरी नावाच्या पिकाला 32,000 रुपये असा निधी मिळत आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच दिवसापासून मुहूर्तच लागला नव्हता. पीक विमा नक्की कधी मिळणार? मागील 3 ते 4 वर्षांचा पीक विमा आता एकत्रितपणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा केला जात आहे. आता बघा, ज्वारी पिकाला 33,000 रुपये हेक्टर अशी मदत देणी जाणार आहे. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, सोयाबीनला 55,000 रुपये, मुगाला 28,000 रुपये, उडीद नावाच्या पिकाला 55,000 रुपये, उडीद नावाच्या पिकाला 25,000 रुपये, तूर नावाच्या पिकाला 47,000 रुपये, कापूस नावाच्या पिकाला 60,000 रुपये आणि मकाला 36,000 रुपये असा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज देण्यात येत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जाणून घ्या, आज या ठिकाणी शेतकऱ्यांची यादी जाहीर झाली आहे. आज पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा केली जात आहे. जर तुम्ही पात्र असाल तरच तुमच्या खात्यामध्ये निधी येणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा 3 वर्षांचा आणि 2025 मधील सर्व पिकांसाठी एकत्रितपणे जमा होणारा पीक विमा आहे. बघा, 2022 पासून 2025 पर्यंत पीक विम्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी भली मोठी दिलासा देणारी बातमी आज आली आहे. काल पहिला टप्पा जमा झाला, हा सर्व शेतकऱ्याला माहीत आहे. आज या ठिकाणी दुपारपासून दुसऱ्या टप्प्याचे वाटप सुरू झाले आहे, परंतु आतापर्यंत काही शेतकऱ्यांना पैसे मिळालेले नाही, काही शेतकऱ्याला मिळालेले आहे. तर मग शेतकऱ्यांचे मेसेज आम्हाला येत आहे, चिंता करण्याची गरज नाही. हे पैसे रात्रीच्या 12 वाजेपर्यंत वितरण सुरू होणार आहे आणि सकाळच्या 8 वाजल्यापासून वितरण सुरू होत आहे. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, आता ठिकाणी दुपारी देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा केला जात आहे. म्हणजे की बघा, अजून जरी तुमच्या खात्यामध्ये निधी जमा झाला नसेल तर चिंता करू नका, कारण की निधी वितरित झाला झाला थोडासा टायमिंग खात्यामध्ये येण्यामध्ये लागतो. तर आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 100% निधी रक्कम जमा करण्यात येत आहे. आता शेतकरी बांधवांनो जाणून घ्या, 2022 ते 2025 या काळात ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकाचे नुकसान झाले होते त्यांनी पीक विमा देखील भरला होता, त्यांना 100% रक्कम आज त्यांच्या खात्यामध्ये येत आहे. ही अपडेट फक्त 5 आणि 7 मिनिटांपूर्वी शेतकरी बांधवांनो सरकारकडून आलेली आहे. शेतकऱ्यांची अपेक्षा होती की आम्हाला पीक विमा किती मिळणार, आम्हाला पीक विमा कमी मिळेल असं शेतकऱ्याला वाटत होते. परंतु बघा, आता शेतकऱ्यांची जी काय अपेक्षा होती आम्हाला 20,000 25,000 हेक्टरीप्रमाणे मदत मिळावी, आता तसंच काही घडलं आहे. म्हणजे की बघा, 30,000 ते 35,000 रुपये शेतकऱ्याला मिळत आहे. कृषी विभागाने सांगितलं आहे, केंद्र सरकारकडून 2022 पासून पीक विमा भेटला नव्हता, त्यामुळे सरकारने मागील 3 ते 4 वर्षांचा पीक विमा आज एकत्रितपणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडण्याबद्दल निर्णय जाहीर झाला आहे आणि आज अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा केली जात आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की शेतकरी बांधवांनो जाणून घ्या, कोणते जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये आज सरकारच्या माध्यमातून पीक विमा जमा केला जात आहे. गेल्या 2 दिवसामध्ये 15 ते 16 जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्याचे काम पूर्ण झाले आहे. आज दुसरा टप्पा उरलेल्या सर्व जिल्ह्यांमध्ये जमा केला जात आहे.
जे काही जिल्हे राहिले आहे त्यामध्ये आज दुसरा टप्पा मिळत आहे. जर तुम्हाला अजून पण पीक विमा भेटला नसेल तर काळजी अजिबात करू नका, कारण DBT direct बेनिफिटद्वारे हे पैसे येत आहे. आता DBTचा एक नियम असतो, म्हणजे की बघा, सर्व शेतकऱ्याला एकाच वेळी एकाच टायमिंगला डायरेक्ट पैसे येत नाही. म्हणजे की बघा, काही असे शेतकरी आहे ज्यांना अजून पण निधी मिळाला नाही, तर चिंता करू नका, फक्त एक तास वाट बघा, तुमच्या खात्यामध्ये नक्कीच आता निधी जमा होईल. कृषी विभागाने बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्याचे आदेश दिले आहे. आज सकाळी देखील काही जिल्ह्यामध्ये वितरण झाले, दुपारी देखील काही जिल्ह्यामध्ये वितरण झाले, रात्री देखील काही जिल्ह्यामध्ये वितरण होत आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, सरकारच्या माध्यमातून आता निधी रक्कम जमा करण्यात येत आहे. आज 16 जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप केला जात आहे. कृषी विभागाने बघा या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे कृषी मंत्र्याने देखील सांगितलं, या 16 जिल्ह्यांची यादी आता बँकांना दिली आहे. पण एक गोष्ट लक्षामध्ये ठेवा, हा पीक विमा सर्व शेतकऱ्यांना भेटणार नाही, कारण ज्यांनी काही महत्त्वाची कामे केली आहेत त्यांनाच हा पीक विमा भेटणार आहे, त्यांनाच लाभ मिळणार आहे. सरकारने कोणत्या अटी घातल्या आहेत हे आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. 75% अग्रिम व रब्बी पीक विमा आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आता कसल्याच प्रकारे चिंता करू नका. आता लगेच आपण जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया, तेही अगदी एका मिनिटामध्ये. तर शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंतच्या 10 वर्षाच्या इतिहासामध्ये एवढा मोठा पीक विमा कधीच भेटला नव्हता. आता 3 ते 4 वर्षांचा रखडलेला पीक विमा आज टोटल 16 जिल्ह्यामध्ये जाहीर करण्यात येत आहे, वाटप होत आहे. 16 जिल्ह्यांची यादी आता जाहीर झाली आहे. या 16 जिल्ह्यामध्ये आता पीक विमा येत आहे. कोणते आहेत ते 16 जिल्हे लगेच पाहून घ्या शेतकरी बांधवांनो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल रात्री एक महत्त्वाची बैठक घेतली होती, हे सर्वांना माहीत आहे, ज्यात सरसकट पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडावा असा निर्णय झाला. या बैठकीमध्ये देशाचे पंतप्रधान व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि त्यासोबत एकनाथजी शिंदे पण उपस्थित होते. आता या बैठकीमध्ये निर्णय जाहीर झाला. आज शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा होतोय. ज्या शेतकऱ्याला पहिला टप्पा पीक विम्याचा मिळाला नाही त्यांना सरकारने सांगितलं आहे त्यांनी महत्त्वाची 2 कागदपत्रे जमा करावी. ती जमा केल्यानंतर 100% पीक विमा मिळणार आहे. राज्य सरकारने यासाठी 3178 कोटी रुपये मंजूर केले आहे. जर तुम्हाला अजून पण पीक विमा जमा झाल्याचा मेसेज आला नसेल तर तुम्ही खालील गोष्टी काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. तुमचे आधार कार्ड बँकेला जोडलेले आहे का? तुमचे आधार कार्ड लिंक आहे का बँकशी? बघा, ह्या गोष्टी तपासून घ्या. जर हे कामे तुम्ही केली नसतील तर तुम्हाला निधी मिळणार नाही. आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे फार्मर ID card देखील काढून घ्या. आता जिल्ह्यांची यादी या ठिकाणी आलेली आहे.
जर तुम्ही कामे पूर्ण केली नसतील तर तुम्हाला पीक विमा जमा होऊन पण मॅसेज येणार नाही किंवा पीक विमा जमाच होणार नाही. तर बघा शेतकरी बांधवांनो, आज ज्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होत आहे त्याची यादी सरकारने स्पष्टपणे जाहीर केलेली आहे. बघा, पुणेमध्ये पण या ठिकाणी निधी जमा होतोय. त्यानंतर नाशिक, अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग. बघा शेतकरी बांधवांनो, हे महत्त्वाचे जिल्हे. आणि आणखीन महत्त्वाचे म्हणजे की आता जळगाव, धाराशिव आणि उस्मानाबाद. बघा शेतकरी बांधवांनो, या देखील जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधी वितरण आता सुरू होत आहे. शेतकऱ्यांसाठी आज भली मोठी बातमी आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज पडणार नाही. शेतकरी बांधवांनो, पीक विम्याचा दुसरा टप्पा आज तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे. ही सर्वात मोठी बातमी आता न्यूज चॅनलला देखील आलेली आहे. आता कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज पडणार नाही. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती महत्त्वाची बातमी. भेटूया आणखीन पुढील एक लेटेस्ट अपडेट घेऊन. धन्यवाद.